का?
आणले ना.
मम्मा. अहो बाई, तू खायची?
हे पहा किती मस्त कलर आला पुरेला.
पान किती छान अशा मस्त. शंभू आला लगे.
छान.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde YouTube चॅनलवर.
आणि मी कविता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो avizinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर बघा मस्त अशी संध्याकाळची वेळ आहे आणि आमचा आज एक एकदम भारी असा बेत आहे. तर हे बघा आम्ही मस्त अशी पालकाची भाजी आणलेली वावरामधून.
तर आजच आता आम्ही म्हणजे वावरातून आलो होतो तेव्हा एकदम मस्त अशी हिरवीगार पालकाची भाजी पण आणलेली आहे आणि मस्त नियोजन होतं आज. तर म्हणलं पालकाची भाजी आहे आणि पालकाची भाजी पण आपण आता रोजच खातो, कारण की आमची इथं वावरामध्ये लावलेली होती.
नको.
आणि मग आज म्हणलं तर मस्त अशा पालक पुऱ्या बनवू आपण.
आणि पालकाची भाजी आता घरी लावेल आहे, त्याच्यामुळे एक दोन वेळेस तर भाजी करूनच झाली. आणि बघा किती छान असा मस्त पालक आलेला आहे, एकदम ताजा ताजा आहे, कवळा कवळा आहे. पण मग जास्त पाणी येतं म्हणून पानं बघा त्याचे किती मस्त मोठले येतं. आणि भाजी खाऊन खाऊन कंटाळा बी आला. तर म्हणलं चला आज आहे ना थोडंसं वेगळं आणि काहीतरी असं मस्त असं काहीतरी बनवूया. तर म्हणलं पालकपुरी बनवूया, कारण आता खूप दिवसांची बनवली बी नाही आणि मग खावं वाटली. म्हणलं चला लगेच आपण आता मस्त पालकपुरी बनवणार आहे. सोनपापडी सरक
किती मोठं झालं ना.
पान किती मस्त. तर आता चूल पण पेटली आणि चूल पेटली म्हणल्यावर पोरांना तिथं यायला लगेच लागतच. सोनपापडी शंभू दोघं बी येऊन बसलेले. काय बनायचं शंभू आपल्याला आज?
भाजी.
भाजी. तर कढई पण ठेवली, कारण आपल्याला पालकपुरी बनवण्यासाठी म्हणजे कढईतच बनवायचे आहे. शंभू नको ना. तर याच्यात पाणी टाकून घ्यायचंय आपल्याला लगेच कढईमध्ये. सोनपापडी मधून ताटान जरा.
मम्मा.
आहे का? तर कढईमध्ये पाणी पण टाकलेले आणि आपल्याला पाणी थोडंसं गरम होऊन द्यायचंय, म्हणजे असं चांगलं गरम होऊन द्यायचंय. तर झाकण ठेवून दिलेलं होतं कढईवर, कारण आपण कढईमध्ये पाणी टाकेले. तर 5-1 मिनिटं झाले असन. आता बघू गरम झालं काय.
नको तिखट लागल तुला.
तर बघा पाणी मस्त थोडंसं म्हणजे भरपूर असं गरम झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये का आपल्याला जो एकदम ताजा ताजा पालक आहे का तो म्हणजे न कापायचा नाही, काहीच नाही, असंच टाकून द्यायचंय कढईमध्ये. शंभू नको ना.
आणि पालकाची भाजी कशी म्हणजे पटकन शिजत राहती, त्याच्यामुळे मग सगळं टाकून द्यायचा. कवळी भाजी मस्त
फक्त आपण साईडचे जे पाठीमागचे देठ आहेत ते काढून घेतलेले आणि व्यवस्थित निसून टाकून दिले त्याच्यामध्ये. आणि पूर्ण पालक त्याच्यामध्ये असा हे झालं पाहिजे. आणि 2-1 मिनिटं झाकण ठेवून द्यायचं परत. सोनपापडी आपल्याला काय बनवायचं आज? काय बनवायचं? पालक पुरी.
पालकपुरी.
आवडते ना तुला?
आवडते का? शंभू तर लगेच मिरच्या घ्यायला आला बाई.
एवढे जण पालक पुरी करायला असल्यावर पटकन होऊन जाईल, ऐक नाही सोनपापडी?
तर आता आपला पालक मस्त शिजू राहिला. अन त्याच्यानंतर आपण मसाला काढून घेऊ आपल्याला पालकपुरी बनवण्यासाठी. तर मिरच्या पण घेतल्या किती मोठ्या, कारण एकदम झणझणीत अशा आपल्या पालकपुऱ्या व्हायला पाहिजे. तर कविताचं तिकडं लसूण सोलायचं काम चालू आहे. तर मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला याच्यात अजून टाकायचे जिरे. सोनपापडी सरक बरं.
जिरे टाकायचे ना.
तर चला, मसाला बी काढून झाला. फक्त आता आपला पालक शिजायचीच वाट पाहायची आपल्याला आता.
आणि कोथंबीर पान किती मस्त ताजी.
मग वावरातून आणली ना आता.
हा ना, यंदा लय कोथंबीर आहे भाऊ आपली तर.
यंदा कोथंबीर खायची मजा झाली बर का.
हा,
आता ती बी आपली जी आपण खुरपली होती ती बी चांगली झाली आता.
ती पण चांगली झाली ना, ती पण यायलाच बसली आता 8-10 दिवसात.
मग आता ही लसणामध्ये लावेल होती. चला उठा सरका. अरे काय झालं शंभू तुला?
का उरलं?
ती सोनपापडी बसली ना म्हणून.
हा,
तर बघा आता 5 एक मिनिटं पण झालेले आणि आपला पालक बघा किती मस्त असं शिजलेला आहे.
चांगलं असं शिजलं आता. आणि पालकाची भाजी कशी कवळी राहते त्याच्यामुळं पटकन शिजती.
पटकन शिजती.
हा, हे पोरांना आज पाबी जमानाच नाही इथं बसल्याशिवाय.
काढून घ्यावं लागेल, पण आता हे गरम खाली उतरायचंय दादू ते. चला सरका बरं बाजूला, चला चला. अरे मिरची
मिरची
शंभू पाठी मागवाय बर का, गरम पाणी इकडं वय.
शंभू इकडं होय, गरम आहे दाद्या.
तर आता आपण जी मस्त आपला पालक शिजला होता बघा किती छान. हे बघा एकदम म्हणजे जे देठ आहे ते समोरचं तर शिजलेलंच राहतं, पण जे पाठीमागचं देठ थोडं असं नरम झालं का लगेच भाजी म्हणजे काढून घ्यायची, कारण आपल्याला एकदम मस्त असं आता वाटून घ्यायचं आहे. तर इकडे कविता लगेच चालू आहे हिचं पाटा धुवायचं काम, कारण मग आता आपल्याला लगेच ते वाटून घ्यायचंय. तर कोणी कोणी म्हणजे मिक्सरमध्ये बी काढीत, ज्याला जसं जमन तसं, पण आम्ही आता कसं आता आपलं घरगुती म्हणजे एकदम भारी पाट्यावरच.
आणि पाट्यावरची चव अलगच राहते मसाल्याची.
मग आता एवढं सगळं सगळं आपल्याला याच्यामध्ये वाटून घ्यायचंय.
तर मिरची आणि लसूण ते पण एकदम बारीक वाटून घेतलं आणि भाजी पण पहा आपली एकदम बारीक झालेली वाटून. तर आता लगेच एका ताटात काढून घ्यायचा आपल्याला मसाला.
तर पहा, मसाला पण एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. ताई, एवढं पीठ घेतलं का?
हा, एवढं गव्हाचं घेतलं.
हा. आणि डाळीचं?
आणि डाळीचं मग एक वाटी भरून घेतलं.
कमी.
डाळीच्या पिठाने कसं आपली जी पालकपुरी ना ती एकदम खुसखुशीत लागती. गव्हाच्या पिठाने म्हणजे नुसतं जर गव्हाचं पीठ वापरलं ना तर मग थोडीशी निब्बर व्हायची शक्यता राहती, त्यामुळे मग डाळीचं घेतलं एक वाटीभर.
आणि एकदम बारीक कोथिंबीर पण कापून घेतली ती.
आणि पालकपुरीमध्ये आपल्याला हे बघा तीळ टाकायचे म्हणजे हावरी, तर आपल्या याच्यानुसार आपल्याला जर टाकायची तर टाकायची, पण एकदम भारी लागते बरं का हावरी जर टाकली ना तर.
नको बाबडी, थोडासा ओवा टाकते
हा ओवा आहे ना माझा टाक, तर त्याला आहे ना असं चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे मग त्याचा जो वास आहे का तो एकदम भारी लागतो.
आणि एकदम नॉर्मल मध्ये सोडा टाकीत बरं का.
हा नॉर्मल थोडासा,
तर एक चिमूटभर असा.
हा नॉर्मल काहीतरी.
हा ना, मग
आपली पालकपुरी चांगली फुगली बी पाहिजे.
फुगली पाहिजे. आणि सोड्यानं कसं सोडा वापरला का तर जे आपण जे बनवतो का ते एकदम मस्त असं टम फुगत.
नको. आणि
थोडीशी हळद टाकते ना,
हा थोडीशी टाक, काही नाही टाकली नाही टाकली तरी चालती, पण मग टाक थोडीशी.
शंभू मागवय बरं.
आणि आपण जिरे लसूण ते सगळं मसाल्यातच हे केलंय.
हा, ते मसाल्यातच काढलेलं.
आणि टाकतो आता मसाला बाकीचा.
तर आता हे मसाला जो वाटून घेतला होता ते आपण, तर याच्यामध्ये हे पीठ मळून घ्यावं लागेल बरं का. पाणी नाही टाकायचं, कारण की पाणी जर टाकलं तर पातळ होईल.
हा हा ना, मग याच्यात मीठ आणि ते टाकेले ना ते सगळं.
हा, आता मसाल्यामध्ये सगळं मीठ काढलं होतं ना आपण.
हा ना मग तर जेवढं म्हणजे आपल्याला अगोदर एवढ्या मसाल्यात जेवढं पीठ मळल्या जाईल तेवढं मळून घ्यायचं, कारण पालक बी त्याच्यातच आहे सगळं वल्ल एकदम. हे बघा, आणि आपण जेवढं म्हणजे पीठ मळीतो चपात्याचं त्याच्यापेक्षा थोडं जास्त निब्बर मळायचं, म्हणजे आपल्याला आहे ना हे बनवायचं आहे त्याच्या पुऱ्या, तर लाटत्या बी आले पाहिजे एकदम, अशा हे नाही झाले पाहिजे म्हणजे पातळ नाही झाले पाहिजे काही नाही.
आणि हे पीठ चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं असं घट्टच मळावं लागतं.
हा थोडं घट्ट मळवायचं. हा जर गरज पडली तर पाण्याची गरज पडणार नाही तर काही पडणार बी नाही बरं का.
शंभू नको, कारण की मसाल्याचं पाणी राहतच ना ऑलरेडी. तुमचं पीठ मळून झालं ना ते आता, मग मी ना तेल तापायला ठेवते तरलं.
हा झाला.
हा, तेल तापूस तर मग आपल्या पुऱ्या पण होईल करायच्या. आणि शंभू दादा इकडे चाल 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 बाबडी, हे पाहिजे बाबडी किती हुशार आहे.
हा ना मग. तर हे बघा किती मस्त असं पीठ मळून झालं. आणि थोडासा नॉर्मल काहीतरी पाण्याचा हात घ्यावा लागला, कारण अगोदर भरपूर त्याच्यामध्ये म्हणजे मसाल्यात पाणी होतं. आणि त्याच्यानंतर पीठ मळून झालं हे बघा एकदम मस्त. त्याच्यानंतर थोडंसं तेला म्हणजे तेल टाकून असं मळून घ्यायचं, म्हणजे मग आहे ना चांगलं येईल. आणि ज्या पुऱ्या आहे का त्या बी चांगल्या लाटल्या जातील.
आणि पिठाचा कलर पाहणं किती मस्त असं हिरवा झाला, कारण की पालकपुरी बनायची म्हणलं मग पालकाची भाजी टाकली ती आपण, तर कलर पण बदललेला आहे पिठाचा.
आणि आपण जेव्हा हे करतो का जे पालक आपण डायरेक्ट तसाच जर कापून टाकला ना तर मग काय होतं कलर बदलतो. तर त्याच्यासाठी ना आपण म्हणजे सगटच पालक टाकायचा कधी पण.
झालं ना पीठ मळून?
हा झालं,
तुम्ही ना आता पुऱ्या लाटून द्या, मी लगेच तळून घेते. तेल पण तापायला चाललं.
बरोबर ते पोळपाट लाट नाही. तर हे बघा या साईजचे आपल्याला उंडे घ्यायचे छोटे छोटे, म्हणजे ज्या ज्या पद्धत ज्या साईजच्या आपल्याला पुऱ्या बनवायच्या ना, तर मी छोटे छोटेच घेणार आहे.
तेल लावेल त्याला, त्याच्यानंतर आता काही गरज नाही तेल लावायची.
आणि थोडीशी अशी मीडियम मध्येच लाटावं लागेल ना? लई पातळ लाटली तर मग कडक कडक पुरी होईल.
हा, कडक होईल, अशी नरम झाली पाहिजे मस्त.
हा,
बघा
आणि सगळे म्हणजे लहान लेकरं असले घरात किंवा म्हातारे माणसं असले त्यांना पण खाता येईल अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या करायच्या आहे.
हे बघा, ह्या साईजच्या आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या. आणि तुम्ही पहा, जास्त अशी पातळ बी नाही आणि जादा जाड बी नाही, अशी मस्त आपल्याला पुरी बनवून घ्यायची. ह्या पद्धतीने सगळ्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आपल्याला. तेल हा मस्त येऊ राहिलं ना, पाय ना.
चांगले राहिले ना ते लाटता. तेल तापलं ना आता तळून घेते लगेच.
हा पाय बर का.
आज थोडा उशीर पण झाला आपल्याला स्वयंपाकाला लागायला.
हा जरा उशीर म्हणजे चांगलाच उशीर झाला, पाय बर का.
हा, दोन दोन सोडी ते मग दोन दोन निघाला.
हा दोन दोन सोड,
हा,
तिला पलटी कर रे पहिल्या पुरीला.
मस्त कलर येऊ राहिला हो.
हा ना, याच्यापेक्षा बी मस्त जास्त फुगल्या फुगल्या असते त्या. आपण जर 5 मिनिटं जर पीठ आहे ना असं चांगलं झाकून ठेवलं असतं ना, पण जर आज उशीर झाला आपल्याला तर त्याच्यामुळं मग आपण घेऊ राहिलो करून लगेच.
हा,
पुऱ्या काढायला ताट आणले का?
आणले ना. हे पहा किती मस्त कलर आला पुरेला.
अहो बाई तू खायची पाय किती छान अशा मस्त. शंभू आला लगेच खायला मस्त.
छान शंभू, किती मस्त वास येत आहे दाद्या.
हा बाय वास घेऊन बोर राहिला.
हा, वास येतो का तुला
तू पटापट तळून घे, मी लगेच लाटून देते.
लगेच? आणि आपलं पीठ जर थोडं भिजलं असतं लई बाहेर फुगले असते. हे पहा तरी पण फुगत आहे म्हणा.
हा फुगतीन मस्त.
हा,
जाळ आहे ना एकदम कमी, जास्त जाळ नाही ठेवायचा आणि जास्त कमी बी नाही.
हे पहा किती मस्त फुगू राहिल्या. तस नाही, आज आहे ना आपण थोडं लवकर लागायला पाहिजे होतं स्वयंपाकाला, आपल्याला थोडा टाइम झाला.
हा ना, आता आपले कांद्याचं चालू आहे.
हा ना, हे पहा किती मस्त फुगू राहिल्या. शंभू, भाजी खायची का पुरी खायची दाद्या?
शंभू खायची मग दोन्ही खायचं, भाजी खायची आणि पुरी खायची आहे ना दादू. आज दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे मस्त, पालक आणि पोळी आहे का नाही?
हे काय किती मस्त फुगू राहिल्या. Palak Puri लय भारी लागत खायला.
मग शंभू नको. चला मम्मी ते बी येतील, ते म्हणणार अरे आज काय मस्त बनवलं एकदम भारी.
आज मम्मी त्यांना विचारलं नव्हतं, मम्मी त्या मंदिराकडे गेल्या होत्या, आपण तसंच लागलो.
हा सरक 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 शंभू. तर या पद्धतीने आपल्याला सगळ्या पुऱ्या बनवून घ्यायच्या. कविता तू पटापटा करून घे, मी लाटून देते. हा शंभू नको ना.
हा लगेच. हे काय तेल पण चांगलं तापेले आता, पटापटा होऊन जातील.
हा ना मग. तर बघा आता स्वयंपाक बी झाला आणि मस्त आपली पालक पुरी बघा तयार झालेली आहे. आणि त्याच्यासोबत आम्ही बनवलेले खिचडी, तर मसाले भात बनवलेला होता. तर या सगळेजण जेवायला. चला बाकी सगळे पण आलेले आता जेवायला.
हो तुम्ही
बघा शंभू बाबी चालली या इकडे बसा ना, पंगत धरा पंगत. चला
चला
खाल्ली होती का? बरोबर.
अरे ते माणसं बस आता बस मी मध्ये गणपती बसले.
तर बघा मस्त असं वांग्याचं भरीत पण बनवलेलं होतं थोडस. वांगे चुलीच्या आरावर भाजून आणि थोडी त्यासोबत चपाती आणि पालकपुरी आणि खिचडी. तर बघा आज असा आमचा मस्त असा बेत आहे जेवणाचा.
खिचडी पण एकदम भारी झाली वाटतं. वास किती मस्त येऊ राहिला. शंभू सोनपापडी तिकडे कोण बसले?
तर सगळेजण बसले जेवायला आणि तिकडे शंभून सोनपापडी चालू आहे. एकाच टीव्ही पाहायचं काम, एकाच मोबाईल. चला ना जेवायला शंभू.
त्यांनी एक एक पुरी खाल्ली आणि बसले आता.
चांगली झाली का पालकपुरी? भारी झाली का?
थोडी तिखट बनेल.
तिखट पाहिजे होती का अजून बी? बरं आहे, लय तिखट ना खाऊ.
तुम्हाला घेतला का?
घेते ना, मला बी घेते ना. मम्मी तुम्हाला आवडली का?
आवडली.
चांगली झाली का पण?
चांगलं.
या मग काय सगळेजण जेवायला.
आज मस्त खिचडी, वांगच भरीत आणि पालकपुरी. शंभू त्यांनी खाल्लीत मम्मी एक मौशिक एक एक गरम गरम. तर आता कुठे येऊ राहील खायला?
ते काय आला ना शंभू, आला ना.
सोनपापडी चाललं बाई.
काय शंभू मांडी घाल. शंभू दादा मांडी घाल रे.
शंभू चालला जेवायला? नको.
कस काय आलं?
एकदम भारी.
एकदम भारी झालं का?
मग नरम झालं एकदम. या सगळेजण मस्त पालकपुरी खायला. मम्मी एक दोन दिवस टिकतच नाही ना?
टिकत असते.
है ना? एक दोन दिवस समजा कुठं जायचं असलं प्रवासाला तर मग एकदम भारी राहत्या.
चांगलं लागू राहिलं मस्त. गरम गरम किती भारी लागले असता.
पण आता हे सगळे नव्हते नाही तर कोणी.
हा ना मग.